आपण भारतीय लोकशाहीमध्ये जन्माला आलेलो आहोत आणि आता जवळजवळ एकोणीसशे सत्तेचाळपासून जे ज्यापासून आपला देश स्वतंत्र झाला, आज दोन हजार पंचवीस आहे, पंचवीसपर्यंत आपण भारतीय लोकशाहीची विविध रूपे बघितली. तुम्हाला माहीत असेल, नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान टी एन शेषनसारखे निवडणूक अधिकारी आले आणि त्यांनी निवडणुकीचा चेहरामोहराच बदलून टाकला. निवडणुकीमध्ये त्यांनी शिस्तप्रियता आणली आणली तसेच जे काही काळेबाजार होत होते ते रोखण्यासाठी त्यांनी त्यांच्या जीवाची बाजी लावली आणि पहिला असा निवडणूक अधिकारी की ज्यांना निवडणुकीमध्ये एक वेगळी क्रांती आणली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सध्याची परिस्थिती बघता सध्याची परिस्थिती अत्यंत भयंकर आहे. कोणी ए बी फॉर्मच घेतो, कोणी निवडणुकीचं तिकीट नाही भेटलं म्हणून स्वतःच्या जीवाचा ज आटापिटा करून टाकतो, कोणी रडतो, कोणी नेत्यांना शिव्या देतो. म्हणजे तिकिटासाठी हपापलेले उमेदवार तुम्ही कधी बघितले नसतील. आणि जो पक्ष आहे त्या पक्षाने देखील वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष पक्षाचे काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना डावलून नवीन इन्कमिंगवाल्यांना तिकीट दिलं. तिकिटाचं पूर्वीच्या काळी जो तिकिटाचं जे गणित राहायचं ते गणित असं राहायचं, तुमच्याकडे थोडाफार पैसा तर हवाच, मात्र त्याबद्दल तुमचा जनाधार हा खूप हवा. पण अलीकडच्या काळात जर बघितलं तर जनाधारपेक्षा तुमच्याकडे पैसा किती आहे ह्याला खूप महत्त्व दिलं जातं. आणि दुसऱ्या पक्षातून आलेले उमेदवार हे आपल्या पक्षामध्ये त्यांना तिकीट दिलेले असते. साहजिकच त्यावेळेस ज्यावेळेस स्वतःच्या पक्षामध्ये अन्याय होतो त्यावेळेस ज्यांच्या ज्यांचे तिकीट काटले गेले त्यांचा त्रागा समजणं हे साहजिकच आहे. मात्र इथपर्यंत कधी निवडणूक जाईल असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. ही भारतीय लोकशाहीची वाटचाल जशी उमेदवारांसाठी आणि जशी देशासाठी हानिकारक आहे तशी मतदारांसाठी देखील हानिकारक आहे. काही ठिकाणी बघा तुम्ही, काही ठिकाणी बिनविरोध निवडणुका झाल्या. ज्या ठिकाणी बिनविरोध निवडणुका झाल्या त्या ठिकाणी नोटासारखा ऑप्शन ज्यांना दाबायचा आहे तो त्यांचा मतदानाचा हक्क हिरावून घेण्यासारखाच आहे की नन ऑफ the above, वरीलपैकी कोणताही उमेदवार नको. पण आपणाला समजलं पाहिजे ना का अशी किती लोक आहेत की ज्यांना खरोखरच उमेदवारांचा म्हणजे कंटाळा आलेला आहे, त्यांना बी मत देण्याचा अधिकार आहे की. बरं, जो उमेदवार निवडून आला त्याला देखील किती मतं पडतात हे देखील बघण्याचा आपल्याला अधिकार आहेच की. तो देखील अधिकार बिनविरोध निवडणुकामुळं हिरावून घेतलेला आहे. आणि आता ते संबंधित प्रकरण निवडणूक आयोगाने आदेश दिलेले आहेत की ज्या ठिकाणी बिनविरोध झालं त्या ठिकाणी चौकशी करा. माझं असं म्हणणं आहे, बिनविरोध होण्याच्या अगोदरच निवडणूक आयोगाने पावलं उचलायला पाहिजे होते. फक्त पैशाचा खेळ म्हणून जर ही निवडणूक होत असेल तर इथून पुढं विकासाची गंगा तर कधी व्हायचं स्वप्नच सोडून द्या तुम्ही, मात्र दुर्विकासाची दुर्गतीची गंगा नक्की वाहील.